या ठिकाणी महिला आणि बालविकास विभागाची एक महत्त्वाची जाहिरात आली आहे आणि पद आहे संरक्षण अधिकारी. संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क चं हे पद आहे. सरळ सेवेमार्फत अर्थात टी सी एस मार्फत या ठिकाणी ही भरती होणार आहे. तुमच्यासाठी सतरा पदं जरी असले तरी हे फार महत्त्वाचे आहे. पुढे तुम्हाला कळेल, महिला आणि बालविकास आयुक्तालय यांच्या मार्फत या ठिकाणी ही भरती घेतली जाते. महिला आणि बालविकास विभागाचं या ठिकाणी हे पत्रक आहे किंवा त्यांची जाहिरात आहे. सगळ्यात महत्त्वाचं, फॉर्म भरायला सुरुवात होते आहे आठ बारा दोन हजार पंचवीस पासून आणि बावीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी तुम्हाला हे फॉर्म भरता येणार आहे. आता याची जाहिरात वगैरे आणखी सविस्तरपणे तुम्हाला मी आपल्या अभ्यास कट्टा ॲपवर अवेलेबल करून देईल. वयोमर्यादा काय आहे बघा, खुला अठरा ते अडतीस, मागास त्रेचाळीस पर्यंत, अंशकालीन पदवीधर पंचावन्न, दिव्यांग माजी सैनिक आणि स्वातंत्र्य सैनिकाचे पल्ले यांचं पंचेचाळीस पर्यंत हे या ठिकाणी वयाची अट या ठिकाणी आहे. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कॅटेगरी वाईज जागा कशा आहेत बघा. या ठिकाणी याच्या सतरा जागा आहेत. आता वेतन श्रेणी जी आहे त्याच्यावर मी तुम्हाला आणखी डिटेल सांगतो पुढे एका स्लाइडमध्ये. एस सिक्स एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे किती पगार भेटू शकतो त्यावर मी बोलतो. आता इथे मुद्दा येतो की सतरा जागा ज्या आहेत त्या कशा आहेत. सतरामध्ये सात जागा आहेत ना अराखीव आहेत. अनुसूचित जाती एक, जमाती एक, भजक एक, विमाप्र एक, इतर मागासवर्ग चार, एसीबीसी एक आणि ईडब्ल्यू एस एक अशा या सतरा जागा आहेत. आणि यामध्ये सर्वसाधारणला अकरा, महिलांना तीन, त्यानंतर माजी सैनिकांना दोन, अंशकालीन पदवीधरला एक, अशा पद्धतीने हे जागांचं विभाजन या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. एक जागा दिव्यांग अल्पदृष्टीसाठी आहे. पुढचा मुद्दा येतो की परीक्षा कशी होणार. बघा, तुम्हाला मी सांगितलं की परीक्षा टी सी एस घेणार. सरळ सरळ जो रेग्युलर पॅटर्न असतो त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस अशी ही एक्झाम होईल. वस्तुनिष्ठ असेल, बहुपर्यायी असेल, मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये असेल. एका प्रश्नाला दोन त्या ठिकाणी मार्क्स असतील. पुढचा मुद्दा जो आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, सरळ सरळ हे चार सब्जेक्ट या ठिकाणी असणार आहेत. आता याच्यामध्ये कशा पद्धतीने त्याची पेपरची रचना असेल ते मी पुढे सांगतो, सिलेबस जो आहे तो. आणि पन्नास गुण म्हणजे पंचवीस प्रश्न पन्नास गुण असं हे स्वरूप या ठिकाणी असेल. कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला या ठिकाणी प्राप्त करावे लागतील. मुलाखत नसणार आहे, ते सगळ्यात महत्त्वाचं. पुढे पर्सेंटाईल सिस्टीम असेल, दोनशे ऑनलाईन परीक्षा, व्यावसायिक चाचणी काहीच नाही, एकूण गुण दोनशे आहे, एकशे वीस मिनिटाचा वेळ या ठिकाणी असणार आहे. फीस किती? जनरलला एक हजार आणि इतरांना नऊशे एवढी फीस या ठिकाणी असणार आहे. आता बघा पगार किती भेटणार. पुढचा मुद्दा जो येतो तो पगार. जेव्हा हे वेतन श्रेणी दिली असते ना, पे स्केल दिलं असतं, एकोणीस हजार नऊशे आहे ना, हे बेसिक असतं सुरुवातीचं, आणि ते त्रेसष्ट दोनशे म्हणजे तुमचं ते फायनल तेवढं वाढणार मॅक्झिमम.
एकोणीस हजार नऊशेमध्ये ना डी ए आता सध्याच्या याच्यानुसार बेचाळीस टक्के तुम्हाला भेटणार, एक जवळपास आठ हजार प्लस, एच आर ए आठ टक्के पंधराशे plus, T A travelling allowance असतो तो एक हजार रुपये आणि D A on T A तो चारशे वीस, म्हणजे एक एकतीस हजार रुपये ना एक कमीत कमी पगार आहे, कमीत कमी. हे मी थोडंसं ग्रामीण भागातलं काढलेलं आहे, ग्रामीण भागातलं. शहरी भागामध्ये तुमची पोस्टिंग त्या ठिकाणी असेल तर एक बत्तीस पस्तीस पर्यंत, बत्तीस तेहतीस चौतीस पर्यंत तुमचा पगार सुरुवातीला या ठिकाणी जाऊ शकतो. ओके, आता इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, यांचं जे आहे ना या परीक्षेला टाइम बाउंड सिस्टीम सिस्टीम असणार आहे. टाइम बाउंड म्हणजे काय, तर तुमचं मराठीचे पंचवीस प्रश्न सलग नसणार, हे प्रत्येकाचे एका एका section A B C D असे चार त्या ठिकाणी भाग असतील. तुम्हाला जे त्या ठिकाणी पहिले पंचवीस प्रश्न असणार आहेत त्या पंचवीसमध्ये मराठीचे सहा, इंग्लिशचे सहा, बुद्धिमत्तेचे सहा आणि जी केचे सात असं ते कॉम्बिनेशन असेल आणि तेवढ्या वेळेमध्ये तेवढेच प्रश्न सोडवावे लागतील, त्यावर आपण डिटेल बोललेलो आहे. पण तो एक सिलेबस. तुम्ही म्हणाले की तयारी कुठे करायची, तलाठीची आपली बॅच चालू आहे, ज्यांचा तलाठीचा अभ्यास चालू आहे ते तिथे करू शकतात, सेम सिलेबस आहे. आणि काही जणांना स्पेशल फक्त या परीक्षेची तयारी करायची असेल तर त्यांनी T C S batch join करा. सरळ सेवेची टी सी एस बॅच आहे, जॉईन होऊ शकतात. तुम्हाला तिथे रेकॉर्डेड लेक्चर्स भेटतील, काही लाईव्ह लेक्चर भेटतील आणि नोट्ससुद्धा भेटणार आहेत. ओके, एक संधी आहे, सुवर्ण संधी आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे ते या ठिकाणी निश्चितपणे फॉर्म भरू शकतात. धन्यवाद.